डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर
आणि त्यांना सारवं लागणाऱ्या यातना
ही विटंबना कुणी केली आणि या विटंबनेच्या मागचा खरा सूत्रधार कोण आहे, यासाठी परभणीमधील संविधान प्रेमी आंबेडकरवादी जनतेने एक आंदोलन केलं होतं.
हे असं पाहिल्याच्या नंतर, ऐकल्याच्या नंतर मनाला वेदना झाल्याशिवाय राहून जात नाही.
आंदोलन हे अत्यंत संविधानिक मार्गाने शांतपणे सुरू होतं, परंतु या आंदोलनावर पोलिसांनी ज्या पद्धतीने अमानुष अत्याचार केला, पोलिसांनी आंदोलकांना मारहाण केली, कॉम्बिंग ऑपरेशन केलं, महिलांना सुद्धा मारलं आणि या कॉम्बिंग ऑपरेशन मध्ये सोमनाथ सूर्यवंशी या लॉचा अभ्यास करणाऱ्या तरुणाचा मृत्यू झाला.
मला असं वाटतंय कष्टकऱ्यांनी सरकार जनतेची असतात, परंतु कष्टकऱ्यांनी आपला आवाज बुलंद करायचा असतो, दाबून ठेवायचा नसतं. आज या पेंडॉलमध्ये उपस्थित
याच तणावाखाली विजयबाबू वाकोडे यांचं सुद्धा हृदयविकाराने दुःखद निधन झालं.
राज्याध्यक्ष उद्धव खाडे साहेब, राज्य उपाध्यक्ष अमित तिवारी साहेब, प्रदेश सचिव संतोष राठोड साहेब,
या आंदोलनकावर आंदोलकावर पोलिसांनी, सरकारने म्हणजे सरकारनेच म्हणू आपल्या ज्या पद्धतीनं गुन्हे दाखल केलेले आहेत आणि म्हणून या परभणीमधील ज्या आंदोलकावर झालेला जो गुन्हा आहे, गुन्हे आहेत, तसेच सोमनाथ सूर्यवंशी असतील त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा, विजय वाकोडे यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा, यासाठी काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती विभागाचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी न्यायासाठी लढाई आता आरपारची आज तीन तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाची दखल शासनाने घेतलेली आहे.
ज्या तळमळतेनं कष्टकऱ्यांना न्याय मिळावा, समग्र शिक्षक शिक्षक केडर कर्मचारी जे वेगवेगळ्या केडरमध्ये आहेत त्यांना न्याय मिळावा यासाठीचा हा लढा एका डेस्टिनेशन पर्यंत म्हणजेच एका Nirnayak भूमिकेपर्यंत पोहोचवण्यासाठी ही लढाई लढत आहात. मी डॉक्टर सदावर्ते, डॉक्टर जयश्री पाटील आम्ही तन मन धनाने आपल्या सोबत आहोत, हे जनतेची चर्चा आम्ही सांगत आहोत.
नेमकं हे आंदोलन कशासाठी केलं आहे भाऊ?
आम्ही अशी अवलाद आहोत, जे बोलतो तेच चालतो आणि आमच्या जे मागे
नेमकं काय आपली मागणी आहे?
आपण पाहिलं दहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचा आपला पुतळा आहे परभणीला, त्याच्यासमोर संविधानाचे शिल्प होते, ते सोमनाथ पवार नावाच्या इसमाने त्याची नासधूस केली आणि त्याची विटंबना केली.
लागतो त्याला एक आझाद मैदानातून आपण लावला असा मी प्रयत्न करा. याच आझाद मैदानातून इथं लागलेला खेळाडून लावलं हेच सगळं होतं.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, जनतेच्या वतीनं निषेधाचं आंदोलन शहरामध्ये दुपारी दोन वाजेपर्यंत ठिकठिकाणी सुरू सुरू होतं.
त्यामुळं कष्टकरी भावांनो, तुम्ही कष्टकरी म्हणून ज्यावेळेस एकत्र येता राठोड साहेब, खाडे साहेब, तिवारी साहेब,
पण त्या आंदोलनामध्ये एक चाळीस पन्नास लोक रुमाल वगैरे बांधून तोंडाला आले आणि व्यापाऱ्यांची तोडफोड केली.
आपले वेगळे वेगळे जे भावनिक विचार असतात, धर्मीय विचार असतात, ते आपण आपल्या कुटुंबात ठेवायला पाहिजे.
त्यानंतर जे आपले आंदोलन शांततेत लोक होते भीमसैनिक, त्यांना पोलीसवाल्यांनी दोनच्या नंतर रात्री एक ते दीड वाजेपर्यंत कॉम्बिंग ऑपरेशन केलं.
आणि आपण कष्टकरी म्हणून ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस मला असं वाटतं कोणती शक्ती, कोणती ताकद आपल्या मागणीला थांबवू शकत नाही, हे मी तुम्हाला अत्यंत विश्वासानं सांगतो.
कॉम्बिंग ऑपरेशन करून त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि त्याला एकदम बेदम बेदम मारहाण केली. दोन दिवस त्यांना पोलीस कस्टडी झाली. त्या पोलीस कस्टडीमध्ये लॉचा विद्यार्थी आपला सोमनाथ सूर्यवंशी आज शहीद झाला. सर्व दवाखान्याचे रिपोर्ट आहे की सूर्यवंशी यांच्या अंगावर इजा असल्यामुळं, दुखापत असल्यामुळे त्याचा मृत्यू झाला.
तुम्हाला मला सांगायला होईल, या जनतेच्या कर्मचाऱ्यांनी
तर आमची मुख्य मागणी ही आहे की सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यावर तीनशे दोन आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही मागणी घेऊन आज आम्ही इथं आंदोलन उचललं आहे.
सत्तावीस वर्ष कोर्टामध्ये समान म्हणून मिळाला होता. दोन हजार एकवीस ला ती माणसं माझ्याकडे आली, एस टी असेल,
सोमनाथ सूर्यवंशीच्या हे आहे मृत्यू झालेला आहे, पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झालेला आहे, डॉक्टरांचा अहवाल आहे.
ज्यावेळेस ती माझ्याकडे आली त्यावेळेस ती सुन्न झालेली होती.
मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलं होतं की त्याच्या तब्येत कुठे आरोग्याच्या मुळे झालेला आहे, पण पोलिसांनी डॉक्टरांच्या अहवालामध्ये तर
काहींचे म्हणजे कोणाचे कुटुंबाचे कोणी वारलेले होते, एक्सपायर झालेले होते, तर काही अत्यंत
सिद्धार्थ भाऊ, आता ह्या तरुण मुलांवर जे गुन्हे दाखल झालेले आहेत हे अत्यंत मोठे गुन्हे पोलिसांनी दाखल केले आहेत, याविषयी आपण सरकारकडे काय मागणी करणार?
अशा अवस्थेत होते की एकोणतीस दिवसाचे आदेश घेऊन ते नोकरी करत होते.
नाही, मी ते मागणी केली की जे कॉम्बिंग ऑपरेशन मध्ये जे मारहाण झाली, मुलांचे हात पाय फ्रॅक्चर झाले, ते आठ आठ पंधरा पंधरा वीस दिवस ऍडमिट होते, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले ते वापस घेण्यात यावे.
मी त्यांना सांगितलं, तुमच्या मागणीमध्ये जोर आहे, तुमच्या मागणीमध्ये शक्ती आहे. आणि तुम्हाला सांगतो की लढाई आम्ही लढण्याचं ठरवलं, म्हणजे जी लढाई नुसती आझाद मैदानात लढलो नाही, तर आम्ही मॅट कोर्टात लढलो.
त्यानंतर त्यांना भीमसैनिक जे आहेत, गोरगरीब आहेत, मजूर आहेत, शिक्षणाला शिक्षण घेत आहेत, त्यांची परिस्थिती नाही तरी सुद्धा त्यांनी इकडून तिकडून डॉक्टरला पैसे देऊन उपचार केलाय, ते उपचाराचे सुद्धा शासनाला त्यांना मदत द्यायला पाहिजे.
तिथे माननीय न्यायमूर्ती अंबादास जोशीकडून आम्ही जे आहे सत्तावीस वर्षाची सिनियरिटी आणि नोकरी कायम करण्याचा लढा त्या मॅट कोर्टात.
आणि त्या पोराला ज्यांनी मारहाण केली पोलिसांना त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि जे जे आक्रमक आपले भीमसैनिक होते, शांतता आंदोलन करत होते, त्यांच्यावरचे खोटे गुन्हे वापस घ्यावे, ही आमची मुख्य मागणी आहे.
सरकारमध्ये काही जबाबदारी अधिकारी असतात, त्यांना टक्केवारी हवी असते, त्यांना पैसे हवे असतात.
आज तुमच्या ह्या आंदोलनामध्ये जे एकतीस तरुण मुलांवर जे गुन्हे दाखल झाले आहेत त्याच्यातले बहुतेक मुलं आज मी त्यांची भेट घेतली त्या मुलांची, आणि त्या सगळ्या मुलांची हीच मागणी होती की आमच्यावर हा खूप मोठा गुन्हा दाखल झालेला आहे.
तुमच्या कर्मचाऱ्यांनी तत्कालीन उद्धव सरकारच्या काळामध्ये आम्ही त्याला नामंजुरी दिली. काय झालं तर हायकोर्टामध्ये याची ती जी आम्ही जिंकलेली केस होती तिला चॅलेंज करण्यात आलं त्या निर्णयाला.
परंतु आपण जर बघितलं तर त्या मुलांनी एक माझ्याकडे खेद खेद व्यक्त केला की मूळ विषय बाजूला राहिलेला आहे आणि ते काहीतरी श्रेयवादाची लढाई आहेत, माझं आंदोलन, तुझं आंदोलन, वेगळं आंदोलन.
सरकार बदललं, माननीय देवेंद्रजींचं सरकार आलेलं आहे. आणि तुम्हाला सांगायला आनंद होतोय की ह्या मागच्या आठवड्यामध्ये तीन जागेचा निकाल आमच्या बाजूने लागला.
तर तरुण मुलांचं असं मत आहे, ज्यांच्यावर केसेस आहेत, हे एकत्र आंबेडकरी समाजाने एकत्र येऊन हा लढा उभा केला पाहिजे.
माणसं चांगली असली, सरकार चांगली असली की बदल होत असतात.
आपलं काय मत आहे?
सांगायचं तात्पर्य की ज्यांना जाणीव असते
सर, मी आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की दोन महिने या विषयावर पूर्ण राज्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्या आपल्या लेवलला आंदोलन केलेलं आहे.
त्या सरकारांच्या काळामध्ये कल्याण होत.
आता हे मुलांचं म्हणणं जे आहे ते म्हणणं मांडण्यासाठी आपण आझाद मैदानावर सर्व आंबेडकरी जनता, संविधानप्रेमी जनता आणि सर्व संघटनेच्या वतीने आपण सर्वांना निमंत्रण पण दिलं होतं, सर पत्र पण दिले होते की आपण आंदोलन ह्या सहभागी व्हा म्हणून.
मला तुम्हाला सांगायचं आणि आज मला शासनाला सुद्धा सांगायचं आहे, सरकार सरकार आझाद मैदानातून मी सांगत तुम्हाला,
तर आपण पाहिलं असेल कोल्हापूर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, तर राज्याचे लोक इथं त्यांचे प्रतिनिधी आले होते आणि परभणीतून सर्वात जास्त संख्या आपल्या शहरातून आली होती.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, तुम्हाला खास करून सांगत आहे, कष्टकरी वेगवेगळ्या ठिकाणी आपली मुलंबाळ घेऊन आलेली आहे.
तर सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीने आंदोलन केलेलं आहे. आमची मागणी हीच आहे सर्वांची की आपण एकत्र आंदोलन करत आहोत, जिथे जिथे केलं ते सोबत त्यांची बी मागणी तीच आहे की सोमनाथ सूर्यवंशी या युवकांना न्याय मिळाला पाहिजे.
मोठ्या संख्येने माझ्या बहिणी आलेल्या आहेत.
मागणी एकच आहे, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन याच्याविषयी लोकांमध्ये
मागच आहे
की आम्ही एवढ्या प्रखर म्हणजे मागील मोठ्या काळापासून नोकरीत आहोत, पण आम्हाला कायम केलं जात नाही.
संताप आहे की जर ही एकच मागणी असेल तर वेगळे आंदोलन कशासाठी, एकत्र आंदोलन केलं पाहिजे.
भाऊ, आता आपण म्हणजे पाहिलं की आपण सर्वांना त्याच्यात सहभागी व्हा म्हणून दिलं होतं आणि आपण तुम्हाला माहिती आहे परभणीमध्ये सुद्धा लढाई आपण दिली.
एकनाथरावजी शिंदे साहेब, तुमचा काळ आहे, तुम्ही मुख्यमंत्री होता,
आता मी जरी काँग्रेस पक्षामध्ये असलो तरी लोकसभेचा विरोधी पक्ष नेता परभणीला आला होता, सोमनाथ सूर्यवंशीला भेट द्यायला राहुल गांधी स्वतः आले होते आणि आम्ही आमच्या पद्धतीने हे आंदोलन उभं केले.
परंतु काही नबाड अधिकाऱ्यांनी आमच्या लोकांना कायम केलं. बरोबर आहे?
हा आमची एकच मागणी आहे की सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे, शहीद विजय वाकोडे साहेब यांना न्याय मिळाला पाहिजे, आपली वच्छलाबाई बनवते तिला बेदम मारहाण झाली तिला न्याय मिळाला पाहिजे.
बरोबर आहे? एकनाथ शिंदे साहेबांच्या आपल्यापैकी काही लोकांना कायम केलं
हे सर्व न्यायासाठी हे आम्ही एकत्र आवाहन केलेलं आहे आणि त्यांची त्यांची इच्छा आहे की कोणी कोणी यायचं नाही.
त्यांना आवाज केला पाहिजे, बरोबर आहे?
ही न्यायासाठी लढाई आता आरपारची या टॅगलाईन खाली सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी आज तीन मार्चला इथे मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आंदोलन केलेलं आहे.
एकनाथरावजी शिंदे साहेब, जे कायम झाले ते तुमच्या अधिकाऱ्यांच्या आवडतीचे होते का? आणि आम्ही कायम नाही झालो, आम्ही नावटीचे आहोत का?
आणि या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील सगळे म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून लोक इथं आली होती आणि या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, ही काय भानगड आहे? एक एका वर्गातल्या काही लोकांना कायम केलं जातं, काही लोकांना कायम केलं जात नाही.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे आणि आता एक शिष्टमंडळ हे अ, सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्या मान्यतेनं अ, मंत्रालयामध्ये गेलेलं आहे.
एकनाथरावजी शिंदे साहेब, मला तुम्हाला विचारायचं आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक निवाडा नाहीये, माननीय सर्वोच्च न्यायालयाचे तीन निवाडे इथे बसलेल्या समाज शिक्षक करार कर्मचारी संघाच्या फेवरमध्ये हे त्यांच्याची गोष्ट तुम्हाला सांगतो.
मुळात हा विषय हा अत्यंत गंभीर आहे. आंबेडकरी समाजावर झालेला अमानुष जो अत्याचार आहे, या अत्याचाराला न्याय मिळावा म्हणून ही न्यायालय लढाई आहे. मी सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांना अ, शुभेच्छा देतो आणि ही न्यायालयीन लढाई ही आपण यशस्वी कराल अशा आपल्याला शुभेच्छा.
माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब,
जय भीम.
जय हिंद.
तुम्हाला सांगतो.